आलं?
सोन्याच्या पावलाने गौराई आल्या.
कोण आलं?
सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली.
कोण आलं?
सोन्याच्या पावलाने
श्रुतिका करतो, श्रुतिका करू दे. कोण आलं?
पावलाने महालक्ष्मी.
कोण आलं?
सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली.
कोण आलं?
सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली.
कोण आलं?
सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली. सुख समृद्धी, धनधान्य, ऐश्वर्य, संपदा,
हे करू का? हो का?
लेकरं बाळांच्या आशीर्वादाने गौराई आली.
इथं लावून दे. थोडं ना. कोण आलं?
सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली. कोण आलं? सोन्याच्या
कोण आलं? सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली. सुस्वागतम, सुस्वागतम.
वाजत गाजत गौराईचे आगमन झाले आहे. छान घरात प्रसन्न वातावरण. बऱ्याच गोष्टी मुखवटे बसवल्यावरही राहतात. ते म्हणजे हा आहे गव्हाचा पार काढतात. कधी सरळ काढला जातो किंवा नागमोडी काढला जातो. समोरच्या राशी आणि मग पूजा असते. एक ज्येष्ठ असते आणि एक कनिष्ठा. ज्येष्ठासमोर तांदळाची रास, त्यामध्ये जोडवी आणि कुंकवाचा करंडा आणि कनिष्ठासमोर गव्हाची रास, त्यामध्येही जोडवी आणि करंडा असतो. असे आगमन महालक्ष्मी आपल्याला भरभरून देते, तसंच तिलाही भरभरून तिच्यासमोर ठेवायचं असतं. पोटामध्ये अनारसे, करंजा, समोर राशी, फराळाचं तिनेच दिलेलं हे सगळं. आधी राशी आम्ही खाली टाकायचो, पण त्या भरायलाही जरा अवघड व्हायच्या. त्यामुळे आता पितळेची कमळं आणलेली आहेत, त्यामध्ये हे आम्ही राशी टाकतो, जेणेकरून पाय पण लागत नाही राशींना, वायाही जात नाही आणि हे धान्यही कचऱ्यामध्ये थोडंही जाऊ नये असं म्हणतात. आज आगमन आणि उद्या सकाळी प्राणप्रतिष्ठा असते. रात्रभर समया तेवत राहतात. समईच्या प्रकाशामध्ये गौराईचे मुखवटे, चेहरे तर इतके सुंदर दिसतात की समोरून उठावंसं वाटत नाही. ही आल्यावर पूजा झाली.
गणपती बाप्पा घेऊन येतात म्हणून मध्ये गणपती, 5 फळं, दागिने घातलेले सगळ्यांना, कंबरपट्टा, हातामध्ये पाटल्या, बांगड्या. समोरची पिलोंडई खूप चेहऱ्यावर त्यांच्या एकदम आनंद दिसतो, मामाच्या घरी आलेत तर. तेव्हा हा पहिला दिवस आहे. उद्या प्राणप्रतिष्ठा असते आणि मग आमच्याकडे राशींमध्ये एक ठराविक गोष्टी घालतात ज्येष्ठ आणि कनिष्ठाच्या समोर. ते उद्याच्या व्हिडिओमध्ये मी सांगेलच. आज आरती, नैवेद्य असे झाले आगमन. समोर ही मंडपी असते, यामध्ये करंज्या साटोऱ्या लावलेल्या असतात आणि यावर अनारशाचा एक छोटा डबा ठेवलेला असतो, खाली लाडवांचा डब्बा, असं भरभरून फराळाचं सगळ्या केलेल्या वस्तू ठेवतात. तर प्राणप्रतिष्ठा कशी केली याचा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेल, तेव्हा तुम्ही तो नक्की बघा.